नमस्कार मंडळी, तुमचा आवडता शो बिग बॉस मराठी हे काय तुम्ही सगळे बघतच असशील आणि तुम्हाला ते खूप आवडतच असणार आहे, म्हणूनच तुम्ही व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आता बाहेर जायच्या प्रक्रियेमध्ये स्क्रीनवर जसं तुम्ही बघा लागलाय, त्या घराबाहेर जायच्या प्रक्रियेमध्ये इरिना वैभव ही काय जोडी तुम्हाला माहीतच आहे आणि त्यानंतर अभिजित आणि आर्या ही दोन भांडखोरी जोडी तुम्हाला माहीत आहे. आता दोघांचं काय पटत जरी नसलं तरी भावांनो ते आपल्या बी गटातले आहेत आणि त्यांना आपल्याला वाचवायला लागतंय. आता वैभव कसा आहे, वैभव आहे तो ए गटातला आहे, तिच्या मागं इरिनाचा आशीर्वाद, त्यानंतर त्या निक्कीचा आशीर्वाद, अरबाजचा आशीर्वाद आणि घनश्यामचा आशीर्वाद आहे. ते त्यांना काय वाटत असेल, त्यांना काय आपलं आपल्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याला एक वाचवायचं आहे म्हणजे आर्या आणि दुसरं म्हणजे अभिजित. आता आर्याला का, तर आर्या एक स्ट्रॉंग आहे, कारण भांडा बिंडायला म्हटला जा तर निक्कीबरोबर आणि जान्हवीबरोबर किती बी समोर येऊ देत, एकटी बस असा एक. आणि दुसरं म्हणजे अभिजित. अभिजितला एक वोट करायला लागते, कारण का त्यानं स्वतःचा न विचार करता दोन वेळा तो घराबाहेर जायच्या प्रक्रियेमध्ये आलेला आहे आणि ते पण जनतेच्या विश्वासावर तो द बाहेर जायच्या प्रक्रियेत असतोय. तर अभिजितला पण वोट करायला लागतंय. आणि राहिलं कोण, वैभव किंवा इरिना, या दोन्हीतलं कोण जरी एक गेलं तर एक गटातलं पण कोण तर जाऊ शकतंय असं पण त्यांना वाटेल, कारण त्यांना काय वाटतंय आमच्या गटातलं कोणच जाणार नाही. तर भावानो वोट करायला लागतंय आर्या आणि अभिजितला. तर चला बाय.